नमस्कार मित्रांनो, जय जवान जय किसान जय बळी राजा. मित्रांनो, हा हा जो हायवे आहे ना, हा हायवे आहे इकडे रायपूर जाणारा, भंडारा रायपूर अनेक शहराला जोडणारा आणि इकडे यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, हे आता हे समजू शकता मित्रांनो, हा ब्लॉक झालेला हायवे आहे. काल टोटल शेतकरी इथं येऊन धडकलेला आहे. या हा जो मेन पूल आहे या हायवेचा नागपूर मधला, तिथं टोटली शेतकरी हा येऊन धडकलेला आहे. काल आघात झालेला आहे आंदोलनाचा, ज्याला शेतकऱ्याचा महाएल्गार म्हणतात. तर आपण पाहू शकता या ठिकाणी हे जे ट्रॅक्टर आहे, असे ट्रॅक्टर जिकडे तिकडे हायवेला आडवे लावलेले आहे. शेतकरी या ठिकाणी एक मन बनून आलेला आहे. कर्जमाफी आणि सोबत इतरही वीस पंधरा ते वीस मागण्यासाठी या ठिकाणी शेतकरी येऊन धडकलेला आहे. आणि या संदर्भात रात्री संध्याकाळी काल आल्या आल्या या ठिकाणी सभा झाली. महाराष्ट्रातले अनेक शेतकरी नेते या ठिकाणी आलेत, हे पाहू शकता तुम्ही. आता मरायचं नाही तर लढायचं, आम्ही पण चाललोय, तुम्ही पण चला. गावागावातून शेकडो ट्रॅक्टर, गावागावातून शेकडो गाड्या तुम्ही पाहू शकता. ही जी परिस्थिती आहे ही या हायवेवर वीस किलोमीटर पर्यंत आहे, कमीत कमी इकडे वीस किलोमीटर पर्यंत आहे. इकडे मला माहित नाही, इकडे मी गेलेला नाही, इकडे वीस किलोमीटर पर्यंतची आहे. आणि काल सायंकाळपासून या हायवेनं कुठल्याही वाहनाला चान्स नाही आहे कुठेही जाण्याला इकडला, म्हणजे इकडली पूर्ण रहदारी बंद झालेली आहे. इथं आंदोलनकारी लोक आहेत, इथं आंदोलनकारी आपल्या विदर्भातले लोक आहेत, यांच्याशी आपण काही संवाद साधणार आहोत. इथे काकाजी आहेत, काका कुठले आहेत? मी
मी टाकरखेडा पूर्णा आसेगाव, तालुका चांदूर बाजार, जिल्हा.
टाकरखेडा पूर्ण आसेगाव म्हणजे चांदूर बाजार परतवाडा एरियातले तुम्ही जास्त करा. काय तुमचा काय निर्धार आहे इथं?
इथं कर्जमुक्ती झाल्याशिवाय इथून वापस जायचं नाही आहे. कर्जमुक्ती झाली.
कर्जमुक्ती झाल्याशिवाय इथून वापस जायचं नाही आहे. तुम्हाला माहित आहे, हरियाणा पंजाब मधल्या शेतकऱ्यांनी दिल्लीमध्ये खूप मोठं जवळपास दीड वर्षाचा दीड वर्ष चालणारं आंदोलन केलं होतं. त्या ठिकाणी रस्ते काय खणले होते, त्या ठिकाणी पाण्याचे फवारे काय उडवले होते शेतकऱ्याच्या अंगावर. जर तुम्हाला ही अशा प्रकारे कुठेतरी त्रास जर देण्याचं काम झालं
तरी राहू, त्याच्या त्रासाला उत्तर देऊ, त्याच्या त्रासाला उत्तर देऊ आम्ही.
तर एक
त्यानं जर त्याने जर त्रास दिला आम्हाला तर आम्ही जशात तसं उत्तर देऊ. असं काय म्हणजे काही
शेतकरी कुठलाही त्रास सहन करायला या ठिकाणी तयार आहे. कितीही शासनानं कुठलीही कोणताही कावा केला, कावा म्हणतो मी, शासनानं कुठलाही कावा केला इथून हटवण्याचा, तर शेतकऱ्यानं मन बनवलेलं आहे की कर्जमाफी झाल्याशिवाय आम्ही या ठिकाणाहून हटणार नाही. इथून कर्जमाफी आणि अन्य पंधरा ते वीस मागण्या घेऊनच इथून हलणार, असं या ठिकाणी एकंदरीत. आणखी सुद्धा या ठिकाणी दादा कुठून आहेत आपण?
मी बोदळ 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 चांदूर बाजार.
हे सुद्धा चांदूर बाजार म्हणजे जे या आंदोलनाचे नेते आहेत माननीय बच्चूभाऊ कडू. बच्चूभाऊ कडूच्या परिसरातले लोक आहेत. चांदूर बाजार हा मतदारसंघ आहे, अचलपूर चांदूर बाजार बच्चूभाऊ कडू कडू यांचा. तिकडले तिकडून तिकडून आलेले शेतकरी आहेत आणि तिकडूनच नाही तर टोटल महाराष्ट्रातून शेतकरी आलेले आहेत. दादा, काय म्हणता तुम्ही, काय अन्य मागण्या आहेत तुमच्या?
लबाड मुख्यमंत्र्यांना आमंत्रण दिलं होतं आम्हाला, त्याच्या आमंत्रणावर आलो होतो समजा आता तुम्ही. कर्ज माफीचं लबाड मुख्यमंत्र्यांना आमंत्रण दिलं होतं, ते मागण्यासाठी आलो आम्ही आता इथे.
तुम्हाला माहित आहे मित्रांनो, आपण सर्व प्रेक्षक मित्रांना माहित आहे की मोझरी, गुरुकुंज मोझरी अमरावती जिल्ह्यातील त्या ठिकाणी लगातार सात दिवस बच्चूभाऊ कडू यांनी आंदोलन केलं होतं. त्या आंदोलनाच्या स्थळी सत्तेतील काही मंत्री त्यांनी लेखी सुद्धा दिलं होतं. हे सर्व सूत आहे की कर्जमाफीसह काही इतरही समजा अपंगाच्या मागण्या असो, मेंढपाळाच्या असो, या संदर्भात बऱ्याचशा पैकी लेखी दिलं होतं, परंतु कर्जमाफीचा अजूनही अभ्यास पूर्ण होताना दिसत नाही. शेतकऱ्यांचं हेच म्हणणं आहे की कर्जमाफी अजूनही निश्चित झालेली नाही, त्यामुळे आता इथून आता कर्जमाफीचा निर्णय झाल्याशिवाय इथून हटणार नाही.
नाही नाही नाही, पक्का आहे.
जोपर्यंत कर्ज सातबारा कोरा होणार नाही तोपर्यंत पब्लिक हटणार नाही.
जोपर्यंत सातबारा कोरा होणार नाही तोपर्यंत इथला कुठलाही शेतकरी हटणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आपण पाहू शकता या प्रकारेच या प्रकारेच इकडे वीस किलोमीटर पर्यंत हायवे पूर्ण ट्रॅक्टर आडवे लावलेले आहेत. इकडेही पूर्ण ब्लॉक झालेला आहे आणि इकडे तर इथे तर ठिकाणच आहे, ते तुम्ही पूल पाहू शकता. त्या पुलाजवळ एक आंदोलनाचा ठिय्या आहे, तिथूनच काल सभा झाली. अनेक नेते, महाराष्ट्रातले शेतकरी नेते, संपूर्ण नेते या पुलापाशी तिथं रात्री काल सायंकाळी सभा सुद्धा झालेली आहे आणि तिथून या आंदोलनाचा एल्गार पुकारण्यात आलेला आहे, ज्याला म्हणतात शेतकरी महाएल्गार नागपूर. मित्रांनो, मी गणेश आप्पा तुर्तास इथंच थांबतो. लगेच भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान, जय किसान, जय बळीराजा.